अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात दर्शनादरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील एका महिला भाविकाची सोन्याची बोरमाळ, पैशाचं पाकिट गहाळ झालं होतं. दरम्यान सदर दागिने, पैसे पोलिसांना मिळाल्यानं त्यांची ओळख पटवून मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आलं. त्यामुळे भाविक भक्तांतून पोलिसांचं कौतुक होतंय. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई निंगदळी व पोलीस शिपाई डेगळे हे स्वामी समर्थ मंदिरात बंदोबस्त ड्युटी बजावत असताना सोन्याची बोरमाळ व पैशाचं पाकिट सापडलं. सदर सापडलेले दागिने व पैसे भाविकाकडून ओळख पटवून त्यांना परत देण्यात आलं. सदर भाविकाचे नाव गंगाबाई बाळकृष्ण लावंदरे, राहणार परळी मांडवकरवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर अशी त्या महिला भाविकेचं नाव आहे. सदरचे दागिने व पैसे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी निगदळी, धोंडीबा डेंगळे, तन्मय कांबळे, विकास पवार, चिदानंद उपाध्ये आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.